शिवाजी महाराज की जय.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. एक मराठा एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
संतोष देशमुखच्या खुन्याला
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा
जय. लाख मराठा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
संतोष देशमुख यांच्या खुन्याला अटक संतोष देशमुख यांच्या खुन्याला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी. जय शिवाजी. जय.
बीड जिल्ह्यातील मसाजोग येथे जी घटना घडली, अ, संतोष देशमुख या समाज बांधवावर त्या ठिकाणच्या त्या समाजकंटकांनी जो निर्घृण हल्ला केला आणि त्यांची हत्या केली, त्याच्या आरोपींच्या अटकेसाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आणि त्यांना विनंती केली आहे की मराठा समाजाच्या भावना या तीव्र आहेत. जोपर्यंत या गुन्ह्यातील खरा सूत्रधार अटक होत नाहीत तोपर्यंत मराठा समाज हा संतोष देश- देशमुख यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. आणि माझी तर अशी सरकारला अशी अ, आग्रहाची मागणी आहे की बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतः संवेदनशील असणाऱ्या गृहमंत्री अ, फडणवीस साहेबांनी घ्यावं. त्यामुळं त्या जिल्ह्यातील जी काय दादागिरी चालू आहे त्या कराड नावाच्या व्यक्तीची, ती दादागिरी संपुष्टात येईल आणि बीड जिल्हा हा महाराष्ट्रात आहे त्याची जाणीव बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील सगळ्यांना व्हावी, याकरिता फडणवीस साहेबांनी त्या जिल्ह्याचं पालकत्व घ्यावं अशी माझी आग्रही विनंती असणार आहे.
संतोष देशमुख यांचा जो मर्डर झाला हा महाराष्ट्रातल्या अत्यंत निगरूरपणे खून करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या पक्षांनी, सगळ्या समाजाने याबद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. पण जे खुने आहेत, ज्यांनी हा मर्डर केला आणि जे सूत्रधार आहेत हे आज देखील बाहेर आहेत. ज्यांनी हा खून करविला त्याच्या जागी बोगस माणसं उभा करून महाराष्ट्राला ते दाखवून देत आहेत. फडणवीस साहेब म्हणतात मी कुणावर अन्याय करून देणार नाही, पण त्यांच्या बोलण्यात एक आणि वागण्यात एक असं दिसून यायला लागलेलं आहे. कारण ते जे कराड आहे तो कराड आज देखील बाहेर आहे आणि कराडच्या पाठीमागं आपण बघितलेलं आहे, सोलापूर शहरातलं नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या पेपरमध्ये, सगळ्या चॅनलवर दिसून आलेलं आहे की अं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि यांच्या आपले प- मुंडे मुंडे साहेबांवर यांचे फोटो आहेत. असे असताना देखील मुंडेचे आणि त्यांचे आर्थिक व्यवहार आहेत, त्यांचे दोन नंबर धंदे आहेत, वाळूचे टेंडर आहेत, बीडमधले सगळे जेवढे टेंडर आहेत हे सगळे दोघांचे भागीदार आहे. एवढा असताना देखील त्या अ, मुंडेला मंत्रिमंडळात घेतात, याचा आम्हाला मराठा समाजाला वाईट वाटतंय. एकंदरीत महाराष्ट्रात असं जातीचं राजकारण सुरू आहे असं वाटतंय की मराठावर जितका अन्याय करता येईल तेवढं करा असं शासनाचा आदेश यायला लागला की असं मराठा समाजाला वाटू लागलेलं आहे.
आपण काय केलं आज?
आज आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने कलेक्टरला पत्र दिले आणि सांगितले शासनाला कळवा आमच्या भावना, आणि त्या ठिकाणी जर या भावना आमच्या जर तुम्ही अ, ह्याच्यात आणणार अंमलात आणणार नसाल तर मराठा क्रांती मोर्चाला रस्त्यावर उतरावं लागेल.